आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. छत्रपती संभाजीनगर ते मुंबई समृद्धी महामार्गावर रस्त्यावर खेडे. समृद्धी महामार्ग रात्रीचा प्रवास करत असाल तर सावधान. समृद्धी महामार्गात रात्रीचा प्रवास करत असाल तर छत्रपती संभाजीनगर ते मुंबईकडे जात असताना छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दौलताबादजवळ समृद्धी महामार्गावर काही चोरट्यांनी खिळे ठोकून लुटमार करण्यासाठी हे प्रयत्न केले आहेत. परंतु जागृत नागरिकांनी त्याकडे लक्ष घालून पोलिसांना फोन करून सुद्धा पोलीस त्या ठिकाणी वेळेवर येत नसल्याचा आरोप या व्हायरल व्हिडिओमध्ये होत आहे.
नमस्कार, मी संतोष सानप. मी आता जालन्यावरून निघालोय, पनवेलला चाललोय. इथून मागं पण माझ्यासोबत अशी एक दोन वेळेस घटना घडली. आजची ताजी घटना आहे बघा, लाईव्ह घटना आहे. हे खिळे बघा, हे समृद्धी हवे आहे. एक तास झाले पोलीसवाल्यांना फोन करतोय, समोरच्या गाडीला गाडीचे चार टायर पंक्चर झाले. पोलीसची मदत अजिबात होत नाही या रोडवरती. इथून मागं पण दोन वेळा, आता पण फॅमिली सोबत आहे. हे बघा, पूर्ण रस्ता जाम झाला. हे बघा, पोलीस इथं उभे. अजिबात पोलिसांची मदत होत नाही. आता आले पोलीस. हे खिळे दाखव सगळे, दाखव खिळे, पूर्ण खिळ्यांचा व्हिडिओ घे. इकडे घे, घे इकडे. भाऊ, इथून मागं पण माझ्यासोबत अशा घटना दोन वेळा झाल्यात. तेव्हा पण मी पोलिसांना फोन केला, अजिबात पोलिसांची मदत होत नाही. मी आता जालन्यावरून निघाले, मला पनवेलला जायचंय. हा बघा, रस्त्यामध्ये हजारो खिळे ठोके, हजारो. एवढे खिळे ठोकसवर चाललंय काय? अर्धा रस्ता बंद करून जर चोरं खिळे ठोकतात, पोलीस करतात काय? रोडवाले कॉन्ट्रॅक्ट करतोय काय? काय सुविधा आहे रोडला? कशाला हा रोड बनलाय? हा समृद्धी एका लोकांचा जीव घ्या रोड बनलाय, तेच समजत नाही. व्हिडिओ व्हायरल करा हे आणि हे दाखवा या पोलीसवाल्यांना. अजिबात पोलिसांची मदत होत नाही या रोडला.